क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी बजावला सपत्नीक मतदानाचा हक्क. लातूर लोकसभेचे आज 7 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली होती. यावेळी उदगीर व जळकोट मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी त्यांच्या पत्नी शिल्पाताई बनसोडे यांनी मलकापूर, तालुका उदगीर येथे जिल्हा परिषद शाळेच्या सर्वसामान्य नागरिकांसोबत रांगेत थांबून मतदान केले. यावेळी माजी सभापती सिद्धेश्वर पाटील, मलकापूरचे सरपंच गुरुनाथ बिरादार, उपसरपंच मेहबूब शेख, विधानसभा अध्यक्ष प्रवीण भोळे, शहराध्यक्ष सय्यद जानीमिया, मुकेश भालेराव आदी यावेळी उपस्थित होते.
आज माझ्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये मलकापूर 172 बूथ नंबरवरती मी आणि माझी पत्नी आम्ही दोघांनी मतदान केलं आणि मतदारामध्ये मला खूप मोठा उत्साह त्या ठिकाणी दिसला आणि त्याच्यामुळं पूर्ण उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान होईल अशी आशा मला या ठिकाणी आहे. जरी ऊन जरी असेल, 40-44 टेम्परेचर जरी असेल, तर देशासाठी जनता बाहेर येईल, जनतेने बाहेर यावं आणि 100% मतदान करावं, असंही या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी पहिल्यांदा या ठिकाणी सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो. आणि गेली एक महिन्यापासून परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, या जिल्ह्यामध्ये मी प्रभारी म्हणून त्या ठिकाणी मी फिरतोय आणि सगळीकडं नरेंद्र मोदी साहेबांच्या नावावरती मोदीमय वातावरण या मतदारसंघामध्ये मला त्या ठिकाणी दिसलं. आणि माझ्या तर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेबांना पाहून सुधाकरराव शृंगारे साहेबांना चांगली लीड मिळेल अशी आशा या ठिकाणी मला वाटते. आज माझ्यासुद्धा उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये मला त्या ठिकाणी जाता आलं, सगळ्याशी संवाद त्या ठिकाणी साधता आला आणि सगळ्याचं एकच म्हणणं आहे की देश पुढे घेऊन जाण्यासाठी देशामध्ये एकमेव सक्षम नेतृत्व आहे म्हणजे ते म्हणजे नरेंद्र मोदी. आणि हे नरेंद्र मोदी एक चमत्कार आहे. त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की आपलासुद्धा उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील जनता नरेंद्र मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आपण जी केलेले कामं आहेत, विकास कामं केलेली आहेत आणि सुधाकरराव शृंगारे साहेबांचा एक चांगला स्वभाव बघून त्यांना मतदान करतील असं मला या ठिकाणी वाटतं.